साहेबांच्या काळामध्ये पण काही गद्दार झाले, पण त्यांनी चोरी केली नाही. बाळासाहेब जर असते ना तर हे गुजरात्यांची पण ही हिंमत झाली नसती, या दोन गुजरात्यांची.
हां.
म्हटलं, हे काय चीज आहे, काय म्हणजे माणसामध्ये आहे.
हं.
तेव्हाच मी एकदम इन्स्पायर झालो बाळासाहेबांना आणि तेव्हापासून मग मी बाळासाहेबांना फॉलो करत होतो.
बघा, आम्ही शिवाजी महाराज बघितले नाही,
हां.
देव बघितले नाही, पण बाळासाहेबांच्या रूपाने देव पाहिला आणि अं, शिवाजी महाराज पाहिले.
हां. हां. हां, हां.
त्यांनी मराठी माणसाला सन्मानाने जगायचं कसं ते शिकवलं.
हां. हं. आता आता जी आपल्याला शिवसेना पाहायला मिळतीये, हे सगळं पाहिल्यावर काय वाटतं?
फार वाईट वाटतंय ना, जे व्हायला नाही पाहिजे ते केलंय.
हं.
झालेली गोष्ट एकनाथ शिंदेनी सुधारली पाहिजे.
हं.
खरी शिवसेना तर खरीच शिवसेना आहे, डुप्लिकेट शिवसेना काही शिवसेना होऊ शकत नाही.
हां. हां.
कारण की ते त्यांचे हाल आता काय होत आहे हे सर्व महाराष्ट्र बघतोय की त्यांचे हाल बी जे पीने काय केले.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेवीस जानेवारी, balasaheb thackeray यांची शंभरावी जयंती. बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आजपासून सुरू होत आहे. आज जर आपण बघितलं तर बाळासाहेबांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्कात बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाबाहेर अ, मोठ्या संख्येने शिवसैनिक त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. माझ्यासोबत आता शिवसैनिक आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिव शिवसैनिक. दोन शिवसेना झाल्यानंतरची यांची मतं आणि बाळासाहेब ठाकरेंबद्दल नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहोत. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाला भेट दिली, अभिवादन दिलं, काय वाटतं balasaheb thackeray म्हटल्यावर पहिल्यांदा तर काय लक्षात येतं? बाळासाहेब ठाकरेंची कुठली आठवण अजूनही ताजी आहे, काय वाटतं?
आता काय आहे की साहेबांच्या काळामध्ये त्यावेळेस आम्ही लहानपणापासून खांद्यावर भगवा घेतला.
हं, हं. हां.
त्यावेळेस साहेबांनी मराठी माणसांची एकजूट, म्हणजे मराठी माणसांवर जो अन्याय होत होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून साहेबांनी शिवसेना संघटनेची स्थापना केली एकोणीसशे सहासष्ट साली.
हं. हां. हं. हां.
मला वाटते मी वयाच्या तेराव्या वर्षी होतो, पण शाळेत असताना देखील खांद्यावर जो त्यावेळेचा जो भगवा जो घेतलेला आहे तो आज मितीपर्यंत तो खांद्यावरचा भगवा आम्ही उतरवलेला नाही आहे.
हां. हां. हं.
साहेबांच्या काळामध्ये पण काही गद्दार झाले,
हं. हं.
पण त्यांनी चोरी केली नाही.
हं.
पण आत्ता जो दोन हजार बावीस साली जो गद्दार जो झाला तो गद्दार म्हणजे ह्या केंद्रामधल्या दोन गुजरात्यांच्या नादानी आणि नागपूरमधल्या ह्या जो आहे फडणवीस
हं. हं, हं. हं.
ह्याच्यानी तो गद्दार जो झाला ना, तो चोर गद्दार झाला.
हं. हं.
त्यांनी आज तुम्हाला सांगतो, त्यांनी आज शिवसेना पक्ष जो बाळासाहेबांनी काढला आणि आज तो गद्दार म्हणतोय की साहेबांचे विचार घेऊन मी पुढे जातोय.
हं. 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 हं.
साहेबांनी चोरी करून पक्ष नाही उभारला, साहेबांनी स्वतःच्या ह्याच्यावर हा शिवसेना ह्या चार अक्षराचा पक्ष जो उभा केला त्याच्यानी मराठी माणूस, हिंदुत्व हे साहेबांनी जपलं.
हं. हां. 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 हां.
आज जो हा गद्दार जो आहे हा सगळ्या ठिकाणी मिरवतोय,
हं. हं.
पण मुंबईमधल्या मराठी माणसांनी त्याला लाथ घातलेली आहे.
हं.
आज तुम्ही मला सांगा की चाळीस आमचे आमदार नेले, खासदार नेले, मुंबई महानगरपालिकेमधले चोपन्न नगरसेवक घेऊन गेले, तरी पण माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाने आज पासष्ट नगरसेवक मुंबईमध्ये निवडून आले.
हं. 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 हं.
आज तुम्ही मला सांगा, दोन हजार बारा साली साहेब गेल्यानंतर याच गद्दाराला उद्धव साहेबांनी सात ते आठ जिल्हे त्याच्या अंगावर सोपवले होते.
पण आज जर बाळासाहेब असते तर ही दोन शिवसेना शिवसेनेत फूट पडली असते असं वाटतं का? यावेळेला चित्र कसं?
बाळासाहेब जर असते ना तर हे गुजरात्यांची पण ही हिंमत झाली नसती, या दोन गुजरात्यांची
हां. हां, हां, हां.
ही शिवसेना फोडण्याची.
हं, हं.
आज ती शिवसेना नाही आहे, हा अमित शाह आणि मोदींचा पक्ष आहे.
हं.
हा शिवसेना हा एकच उद्धव balasaheb thackeray यांचा आहे, जो साहेबांनी स्थापन केलेला आहे.
हं. बरोबर. हं.
आज हे म्हणतायत ना शिवसेना आमची आहे, पण त्यावेळेस ह्या गद्दारांना कल्पना पण नसेल की त्यावेळेस साहेबांनी ह्या शिवसेनेची धुरा जी आहे ती उद्धव साहेबांच्या अंगावर सोपवली होती.
हां. हं. मग बाळासाहेब ठाकरेंच्या काय आठवणी आहेत?
बाळासाहेबांच्या आठवणी म्हणजे असं की लहानपणी आम्ही हे आमचं प्लेग्राऊंड होतो शिवाजी पार्क म्हणजे, आम्ही ते खेळायला यायचो.
हां. हां, हां. हां.
तर एक दिवशी असंच दसऱ्याच्या दिवशी शाळेला सुट्टी होती, आम्ही ते खेळत होतो. त्यावेळेला बाळासाहेबांना काहीतरी धमकी आलेली म्हणून सकाळचं सभा होती त्यावेळेला बाळासाहेबांची.
हां, हां.
तर आम्ही इथे खेळत होतो असंच आणि सगळे जमा झाले शिक्षणात, तेव्हा आम्ही अशी लहान लहान होतो.
हां. हां. हां.
बोललो हे सगळं काय जमतंय जमतंय, त्यामुळे एकदम अलर्टपणे आम्ही त्यांच्याबरोबर मिक्स झालो ज्यामध्ये आणि बसलो त्या सभेला नकळत.
हां. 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 हां, हां. हां.
तेव्हा मी या साहेबांना पण ओळखलो, मी लहान होतो एकदम.
हां, हां.
आणि बघता बघता सगळीकडे फुल जाम पॅक झालं असं पाकी पाठीकडनं पण आम्हाला बाहेर निघायला जागाच नव्हती.
हां. हां.
मग आम्ही थोडं घाबरत बसलो, पण आम्ही तिथे बोललो चला बसूया, बाळासाहेब काय ते आज बघूया काय ते.
हां, हां. हां.
आणि जस आधी सगळं गोंधळ होतं, जसे बाळासाहेबांनी एंट्री केली ना, राजसाहेबांनी इथे फटाके वगैरे फुटले सगळे आणि एकदम सभेमध्ये एवढी गोंगाट होता, एकदम पिन ड्रॉप सायलन्स.
हां. हां. हां, हां, हां. हां.
म्हणलं, काय चीज आहे, काय म्हणजे माणसामध्ये आहे. तेव्हाच मी एकदम इन्स्पायर झालो बाळासाहेबांना आणि तेव्हापासून मग मी बाळासाहेबांना फॉलो करत होतो. राजकारण वगैरे त्यातलं काय एवढं मला कळत नाही.
तुम्ही कुठल्याही पक्षाकडून आलेला नाहीये, पण हा, ठाकरेंचा पक्ष आहे.
नाही, नाही. अं, मी ठाकरेंचा
मग तेच दोन शिवसेना पडल्यानंतरच जे चित्र झालं त्याकडे कसं बघता?
हा, दुःखच वाटते ना यार.
हा.
स्वाभाविक आहे ना.
आमचं काळीज जळते अजून, आमचं काळीज जळते अशा लोकांनी
मराठी माणस मराठी माणसं फूट नाही पडली पाहिजे.
पण आता मग दोन भाऊ एकत्र आले वीस वर्षानंतर, बाळासाहेब असे बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं वाटतं का?
नाहीच.
नाही?
नाही. दोन एकत्र आले, आता हे आले बा- उद्धव साहेबांनी राज ठाकरे आले, हे याचा आम- आम्हाला आनंद आहे,
का बरं? हा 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 पण
हां, चांगलंच आहे ते.
पुष्कळच आनंद झाला.
शिवसेना एक व्हायला पाहिजे असं वाटतं का आता दोन्ही, असं काय वाटतं?
हो हो यायला पाहिजे, हो, यायलाच पाहिजे एक, त्याशिवाय बाकीच्यांना दहशत बसणारच नाही.
हा, तुम्ही
आणि सा-
दोन्ही म्हणजे
<laughs> हां
राजसाहेब आल्यामुळे अजून फरक पडला.
गद्दारांची
हा
हां,
शिवसेना नाही.
तुम्ही आपल्याकडे तुम्ही balasaheb thackeray असल्यापासून कॅमेरामन आहात.
गद्दारीची काय.
मला सांगा तुमच्या काय आठवणी आहेत बाळासाहेबांच्या? पहिल्यांदा तर तुमची ओळख.
हां, मी कॅमेरामन मी रवींद्र शंकरराव मोहिते.
हा हा
आज मी साहेबांचे कुठेही दौरे असोत, नागपूर, जळगाव, सातारा, सांगली, कराड, इकडे एक साहेबांचा Shiv Sainik म्हणून मी दौरा करायचो, एस टीने जायचो.
हा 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 हा
माझे वडील आणि बाळासाहेब शिवसेना प्रमुख हे नवशक्ती फ्री प्रेसमध्ये एकत्र नोकरीला होते दोन वर्ष म्हणजे असं.
हा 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 हा
तर तेव्हापासून वडील पण आमचे परममित्र.
हा
नंतर मग आमच्या आमच्या वडिलांच्या कष्टासाठी मला साहेबांनी शासनाची दहा टक्के जागा दिली.
हा हा हा
परंतु त्या माझे वडील वयोवृद्ध झाले, मी साहेबांना बोललो होतो, पण नंतर काय आलं, नंतर थोडे पैसे मला कमी पडले, तर साहेबांनी मला मदत केली आणि त्यातलेच मी एक हजार असे पाकिट टाकून गुरुपौर्णिमा होती, साहेबांना गुरुदक्षिणा दिली.
हा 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 तुम्ही बाळासाहेबांचे फोटो पण काढले असतील?
तर साहेब म्हणतात माझेच पैसे आणि मला गुरुदक्षिणा, असं असं असं. हो, काढलेच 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 काढले.
काढलेत. काय एखादा असा फोटो काढला त्याची आठवण काय, कुठली बाळासाहेबांची आठवण अजूनही लक्षात आहे?
हां, म्हणजे शिवसेना प्रमुख बाळा आपला शिवसेना कार्याध्यक्ष उद्धवसाहेब ठाकरे यांचा सत्तावीस जुलैला वाढदिवस होता, की ज्या दिवशी अतिवृष्टी आली होती, दोन हजार पाच सालची गोष्ट, जुलै सत्तावीस जुलैलाच प प अतिवृष्टी झाली होती.
हम्म. हा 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 हा
तर त्या तेव्हा मी मातोश्रीवरती दुपारी अडीच वाजता फोटो काढायला गेलो, त्या उद्धव साहेब असं हे वर प असं पा पायजामा वगैरे वरती करून साहेब पाण्यातनं वाट काढत होते.
हा हा हा
तर उद्धव साहेब मला बोलले, अरे तू मोहिते माझा काय असले फोटो काढतो वाढदिवस असले.
हा
पाठीमागून साहेब नावेत नाही आहेत, नौकेत नाही आहेत असं.
हा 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 हा
तर मी गेलो ताबडतोब आणि साहेबांना थांबवलं, मग हात दिला. तर साहेब बोलले, अरे हा कसला फोटो काढतो, याचा फोटो येणार नाही.
हा
तरी पण प्रकाश आयरेला सांगितलं की ते उभा राहा, आणि तो नौकेतला फोटो माझा खूप त्या काळी गाजला, त्या फोटोवर कोणच नव्हतं.
हम्म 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 ओके.
बघा, आम्ही शिवाजी महाराज बघितले नाहीत,
हा
देव बघितले नाहीत, पण बाळासाहेबांच्या रूपाने देव पाहिला आणि अं, शिवाजी महाराज पाहिले.
हा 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 हा
त्यांनी मराठी माणसाला सन्मानाने जगायचं कसं ते शिकवलं.
हा हम्म हम्म तुम्ही पण इमोशनल झालात.
आता आता जी आपल्याला शिवसेना पाहायला मिळतीये, हे सगळं पाहिल्यावर काय वाटतं?
फार वाईट वाटतंय ना.
हम्म.
जे व्हायला ना पाहिजे ते केलंय. झालेली गोष्ट एकनाथ शिंदेनी सुधारली पाहिजे, मातोश्रीवर गेले पाहिजे आणि त्याच्या सुधारणा करून हे एकनाथ शिंदे आहेत, आता राजसाहेब तर आलेले आहेत, एकनाथ शिंदेनी पण शिवसैनिक यायला पाहिजे आणि एक संघ शिवसेना पुढे भविष्यात चालवली
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. वाटतं हे, कारण एकूणच मुंबईमध्ये मराठी माणसाची अस्मिता आता राहिली आहे का, किंवा मराठी माणूस आता मुंबईमध्ये जो घसरता टक्का आपण पाहतोय याला कुठेतरी शिवसेनेमध्ये पडलेली फूट आणि त्यानंतर आपण बघतो एकूणच अस्तित्व कमी होत चाललंय त्याच्यामुळे मराठी माणसाचं, असं सुद्धा सग-
नाही. मराठी माणसं आता तुम्ही भाजपाचं बघताय, तुम्ही भाजपाचं घाणेरडं राजकारण बघताय, त्यांचा स्वतःचा ओरिजिनल पक्ष राहिलेला नाहीये.
हम्म. हम्म.
त्यांनी पुरा देशामध्ये सगळ्या राज्यामध्ये इतर पक्ष फोडून आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडून स्वतःचा पक्ष बनवला. त्यांच्याकडे ती ऊर्जा नाही आहे कार्यकर्ता बनवायची, ही बाळासाहेबांच्यामध्ये होती. आणि जे आता शिवसैनिक ते नेते जरी गेले असतील, शिवसैनिक तिथेच आहेत.
हम्म.
आमच्यासारखे आम्ही तीन पिढ्या आमच्या, माझे वडील बाळासाहेबांच्या बरोबर होते,
हम्म. हम्म.
ती तिसरी पिढी आहे. मग जगण्याला प्रोत्साहन मिळतं.
बरोबर.
आणि मराठी माणसाला आता ब ह्यांनी शहाऐंशी ऐंशी ते शहाऐंशी नगरसेवक भाजपाचे हिंदी भाषे आलेले आहेत.
हो.
हिंदी भाषी बिहार भवन महाराष्ट्रामध्ये बनवायचं बोलतात.
हम्म.
अरे तुम्हाला तुम्ही आमच्याकडे येता, तिथे कमवता, खाता पिता, तुमच्या तीन पिढ्या गेल्या, तुम्ही ते आम्ही मराठी मन समजणार तुम्हाला, पण मराठीच्या अस्ति अस्तिमेला तुम्ही ठेच पोचायचं काम करू नका,
हम्म.
समजलं ना.
हम्म. हम्म.
आणि ही जी मराठी इथली मराठी भाषा आहे किंवा मराठी लोक आहेत, त्यांच्या त्यांची साथ घेऊन त्यांना साथ देऊन ह्यांनी पुढं चाललं पाहिजे. तुमच्या राज्यात आम्ही गेलो आणि तिथं आमचं अस्तित्व निर्माण केलं तर तुम्ही करू देशील का? आज महाराष्ट्र सगळ्यांना कुशीत घेतो, सर्वांना रोजगार देतो, सगळं काय करतो. तुम्ही येऊन इथे झोपडे बांधता, मग त्याच्या बिल्ले हे ग हे होत आहेत आणि मग तिकडे हे करता, आवडहवे तुमची संपत्ती. आज आज पुरा महा आम्ही ते आता आलेले नगरसेवक असे बोलतात, आम्ही इथला महाराष्ट्र ह्यो आमचा आहे, आता आम्ही इथला मराठी माणूस संपवून टाकणार. मग केवढं भयानक वक्तव्य आहे त्यांचं. म्हणजे मराठी माणसाच्या अस्मितालाच ठेच पोचवायचं काम चाललंय भाजपाचं. देवेंद्र फडणवीस जे काम करतात पंत, ते पंतांना शोभत नाही आहे त्यांना. आणि महाराष्ट्र तुम्ही प्रयत्न केले शिवसेना संपवण्याची, शिवसेना संपलेली नाही आहे ओरिजिनल, ती आहे ती नकली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
C B I, ईडी बिडीची धाडी पडल्या, सगळे पळाले.
हम्म. हम्म.
हे हे ओरिजिनल आहे ही शिवसेना उद्धव साहेबांची. आणि कधीही असू दे कुणाचाही, आता समजा माझी मुलं आहेत, माझ्यानंतर माझे मुलंच वारसा होणार.
बरोबर.
वारसाला कसं काय चॅलेंज करता? उद्धव साहेबांना चॅलेंज कसं काय करता तुम्ही? आणि उद्धव साहेबांना कार्य कार्यकारी अध्यक्ष बनवताना तुम्हीच होता ना त्या मीटिंगमध्ये एकनाथ शिंदे, तुम्ही कुठे होता?
बरोबर आहे.
तुम्हाला एक उद्धव साहेबांनी सगळी बी फॉर्म सगळे आमदारापासून सगळे तुम्हालाच दिले. मग.
ठीक आहे. हा. संभाजीनगरमधून आलात, काय वाटतं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेला शिवसेना होती, आता दोन शिवसेना झाल्यात, काय वाटतं फरक काय जाणवतो?
खरी शिवसेना तर खरी शिवसेना आहे, डुप्लिकेट शिवसेना काही शिवसेना होऊ शकत नाही.
हा. हा.
कारण की ते त्यांचे हाल आता काय होत आहे हे सर्व महाराष्ट्र बघतोय की त्यांचे हाल बी जे पीने काय केले. तर त्याच्यामुळं ब उद्धव साहेबाची जी शिवसेना आहे तीच खरी शिवसेना आहे आणि हे सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. पण काय आहे माहिती आहे का, आज सत्ताधारी पक्ष जे आहे त्यांची फक्त नाही का हुकुमशाही चालू आहे.
हा.
त्या हुकुमशाहीच्या विरोधात उद्धव साहेब एकले महाराष्ट्रामध्ये म्हणजे खूप हिमतीनं लढत आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव साहेबाच्याच पाठीशी आहे.
तर या सगळ्या अ, शिवसैनिकांच्या भावना होत्या. बाळासाहेब ठाकरेंच्या शंभराव्या जयंतीनिमित्त हे सगळे शिवसैनिक जे आहे ते अ, व- या स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यासाठी आलेले होते बाळासाहेब ठाकरेंच्या. आणि अ, हे शिवसैनिक इमोशनल झालेले आपल्याला दिसले. जी शिवसेनेची अ, बदलती समीकरणं आहेत, बदलतं राजकारण आहे, याबद्दलची त्यांची जी मतं होती ती सगळ्यांनी मांडलेली आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची एक्स्ट्राची जी मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.